नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. सोलापुरात हिंदू राष्ट्र सेनेतर्फे दुर्गा शक्ती तलवार गरबा उत्साहात संपन्न. सर्वत्र नसलं तरी बहुतांश ठिकाणी दांडियामुळे नवरात्रीसारख्या पवित्र पर्वाला विकृतीकरण येत आहे. अनेक ठिकाणी तोकड्या कपड्यांमध्ये विक्षिप्त आणि विद्रूप हावभाव करून अश्लील गाण्यांवर दांडियाचा विकृतपणा दिवसेंदिवस भारतभर वाढत आहे. या विकृतीकरणाला थांबवणं अशक्य वाटतं, पण अशातच एक उत्तम उदाहरण सोलापूर येथून समोर आलंय. नवरात्र उत्सवच्या पवित्र काळात हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं माता भगिनींसाठी दुर्गा शक्ती तलवार गरबा हा पारंपरिक कार्यक्रम MIDC येथील पद्मावती कन्व्हेन्शन हॉल इथं आयोजित केला होता. रुद्राशक्ती गुरुकुलच्या माध्यमातून स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण घेतलेल्या 120 माता भगिनींनी तलवार, दांडपट्टा, लाठीकाठी आदी शस्त्रांचे प्रात्यक्षिक या पवित्र प्रसंगी सादर केले. या रणरागिणींमुळे सभागृहात अस्सल धार्मिक आणि शौर्यपूर्ण वातावरण निर्माण झाले. विशेष आकर्षण ठरले ते नवदुर्गाची नवरूपं. देवींचा वेश परिधान करून प्रवेश करताना सभागृहात जयघोष झाला. त्यानंतर झालेल्या पारंपरिक युद्धकला सादरीकरणानं वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले. टाळ्यांचा कडकडाट आणि जय जगदंबच्या गजरांनी संपूर्ण सभागृह दणाणून गेले. हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी यावेळी सांगितले की गरबा दांडियाच्या नावाखाली आपल्या संस्कृतीचं विकृतीकरण होत आहे. लव जिहादसारख्या घटनांना आळा बसावा, तसेच माता भगिनींमध्ये आत्मविश्वास व शौर्याची जाणीव निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम आयोजित केला आहे. असे उपक्रम संपूर्ण भारतात आयोजित केले पाहिजे, त्यामुळे आपली संस्कृती आणि युद्धकला टिकेल. या उपक्रमासाठी प्रशिक्षक विवेक मिस्किन यांच्या मार्गदर्शनाखाली 20 जणांच्या समूहानं शहरातील विविध भागात प्रशिक्षण दिले. याचं संपूर्ण नियोजन शहर संघटक आनंद मुसळे यांनी केले. कार्यक्रमाच्या समारोपाला हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण यांनी उत्साहवर्धक भाषण करत उपक्रमाचं कौतुक केले. सूत्रसंचालन श्रीधर आरगोंडा यांनी केले. उपक्रम यशस्वी करण्यासाठी शहर उपाध्यक्ष विलास पोतू, अभिषेक झेटगी, ओंकार दोडतले आदींनी परिश्रम घेतले.
जान को चाहे छलनी कर दो, मान को ना छूने दूंगी. आज से आन मेरी मैं तुमको ना छूने दूंगी.
बसून घ्या सगळेजण. बसा.